नमस्कार, मी आज आली आहे बोरिवली येथील धनश्री आर्ट ज्वेलर्समध्ये. इथे तुम्हाला शिवकालीन पारंपरिक दागिने पाहायला मिळतील, तेही इमिटेशन ज्वेलरीमध्ये. त्यासोबतच धनश्री आर्ट ज्वेलर्स बऱ्याच सेलिब्रिटींचं आवडतं ठिकाण आहे, जसं की भरत जाधव, निवेदिता सराफ, अमृता खानविलकर, किशोरी अंबिये, वर्षा उसगावकर, प्रार्थना बेहेरे आणि जय जय स्वामी समर्थ असे अनेक सिरियल आणि सेलिब्रिटींनी धनश्री आर्ट ज्वेलर्सच्या दागिन्यांना पसंती दिली आहे. धनश्री आर्ट ज्वेलर्समध्ये येण्याचे आणखी बरीच कारणे आहेत. यांची खासियत म्हणजे इथे ग्राहकांच्या सोयीसाठी बऱ्याच गोष्टी राबवल्या जातात. जसं की धनश्री आर्ट ज्वेलर्समध्ये पहिल्यांदा खरेदी करण्यासाठी आलेल्या ग्राहकांना तुम्ही जर त्यांचे ग्राहक झालात तर तुम्हाला तुमच्या वाढदिवसा दिवशी त्यांच्याकडून शुभेच्छा देण्यासाठी कॉल येते व तुम्हाला एक गिफ्टसुद्धा दिले जाते. त्यासाठी कोणत्याही खरेदीची अट नाही बरं का. तसेच खरेदी केल्यास टेन पर्सेंट डिस्काउंटसुद्धा आहे. इमिटेशन ज्वेलरीमध्ये पहिल्यांदाच ग्राहकांना मोठी खरेदी सहज करता यावी यासाठी धनश्री आर्ट ज्वेलर्स राबवत आहे धनश्री योजना. यांच्या अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमधील नंबरवर संपर्क साधा. महिला दिनानिमित्त धनश्री आर्ट ज्वेलर्समध्ये आकर्षक डबल Dhamaka offer असणार आहे. दिनांक सहा मार्च ते दहा मार्च कोणत्याही दागिने खरेदीवर मिळवा फ्लॅट सिक्स्टीन पर्सेंट Discount. चला मग, तुम्ही कधी येताय?
दिसायला कम नाही.
हरवलं तर गम नाही.